आले नऊ महिने आली परसुदाची येळ, वसुदेव भरी तर हंड्या खाली जाळ बैजाळ, हंड्या खाली जाळ बैजाळ. दुसऱ्या गादीशी पाण्याचे दांडवाई, दुसऱ्या गादीशी पाण्याचे दांडवाई, परसुद झाली श्रीकृष्णा तुमची आई आई, श्रीकृष्णा तुमची आई आई. तिसऱ्या गदीशी धरलाई पाण्याला, तान्या बाळावरीच्या दळली भुजंगाला वयाना, दळली भुजंगाला वयाना. चौथ्या गदीशी मन देवकीच मोठ, तान्या बाळकाच हिन केलंय साठ लोट लोट, हिन केलंय साठ लोट लोट. पाचव्या गादीशी मन भावाचे उपास, बोलती देवकी श्रीकृष्णाचे नवस नवस, श्रीकृष्णाचे नवस नवस. साई अगदीशी मन देवकी, साई अगदीशी पडी झोपाला मोहन, वाणेल उचलून कन टाकली आणून आणून, कन टाकली आणून आणून. साती अगदीशी सत्याक्षर भरू भरी, वसुदेव भरी तार हक देवकी मारी मारी, हक देवकी मारी मारी. आठी अगदीशी शरणगर उपाशी, कृष्णाचा जन्म झाला गोकुळाष्टमीच्या दिवशी दिवशी, गोकुळाष्टमीच्या दिवशी दिवशी. नवी अगदीशी पते गोकुळाशी जाती, श्रीकृष्णाच्या दर्शनाला हरिये यमुना येती येती, हरिये यमुना येती येती. दाई अगदीशी श्रीकृष्ण गोकुळात, आनंदाचा बाज आनंद राजाच्या मालात मालात, आनंद राजाच्या मालात मालात. आक्रिया गदीशी नेसल्या हिरव्या साड्या, हळदी कुंकासाठी चल यशोदाच्या वाड्या वाड्या, चल यशोदाच्या वाड्या वाड्या. बारी अगदीशी बारस गोकुळात, दादुराच्या कायडी हेल गेले यमुनात वयात, हेल गेले यमुनात वयात.